शिंदे बंधू सांगतायत की आम्ही 2 लाखाचं लीड निंबाळकरांना देऊ.
30 वर्षामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शिंदे बंधू गाळात अडकले. नेहमी ते जिकडे चलते आहे तिकडे जात असतात, परंतु आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी एवढी त्यांना मदत केली आणि त्यांनी शरद पवार साहेबांना फसवलं की त्यांच्यावर ज्या ईडीच्या किंवा अनेक तक्रारी आहेत, ह्या तक्रारीचे हल काढण्यासाठी ते अजितदादाच्या पाठीमागे हे सगळे भानगडीखोर मंडळी त्या ठिकाणी गेली. हे जनतेला आवडलेलं नाही. आणि आज जो माणूस स्वतःच्या भावाला 6,000 मताचं लीड माढा विधानसभेतनं देतो, तो रणजितसिंह नाईक निंबाळकरांना 1 लाखाचं 2 लाखाचं कसं देणार हे काय मला समजलेलं नाही. आज सोमवार आहे, मी शंभू महादेवाचा भक्त आहे. या खासदार साहेबांनी मला समक्ष सांगितलं होतं की माझ्याबरोबर सुहास पाटील, योगेश बोबडे होते, की त्यांनी मला सांगितलं होतं की रणजितसिंह शिंदेंनी मला लोकसभेमध्ये मदत केली. म्हणजे मला सांगा की स्वतःचा चुलता असताना जर हे मदत करत असतील तर आता उद्याच्या निवडणुकीसाठी हे मोहिते पाटलांना मदत करणार नाहीत असं कुणालाही वाटत नाही. हे जाऊन त्यांच्या पाया पडणार, विधानसभेला माझ्या पोराला मदत करा म्हणणार आणि हे मतदान हे तुतारीला करणार, हे मी तुम्हाला लिहून देतो. त्यामुळे ह्यांनी 2 लाखाचं लीड फक्त हे वेड्यात काढतायत. ह्यांचा एक समज होता की मोहिते पाटील भारतीय जनता पार्टी सोडू शकत नाहीत, त्याच्यामुळे हे बोलत होते. पण मोहिते पाटलांनी भारतीय जनता पार्टी सोडून शरद पवारांच्या तुतारीचं तिकीट घेतलं, ही ह्यांची सगळ्यात मोठी अडचण झाली.